सिव्हिल हॉस्पिटल जवळील Solapur महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाक्यामधून व लोधी गल्ली लष्कर या विभागातील असंख्य अनधिकृत नळांच्या कलेक्शन्समधून काल संध्याकाळपासून लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. हे पाणी सिव्हिल हॉस्पिटल, आडके हॉस्पिटल असे रस्त्यावरून व ड्रेनेजच्या चेंबरमधून वाहत जाऊन अश्विनी हॉस्पिटलच्या मैदानापर्यंत जात आहे. आडके हॉस्पिटलच्या जवळील ड्रेनेजच्या चेंबरमधून अक्षरशः स्वच्छ पाण्याची कारंजी उडताना दिसत आहे. विशेष म्हणजे याबाबतीत डॉक्टर संदीप आडके यांनी मंगळवारी Solapur महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओमसे यांची समक्ष भेट घेऊन तक्रार करून सांगितलेले असताना सुद्धा महानगरपालिका प्रशासन यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. या परिसरात महानगरपालिकेचे पंप हाऊस असून मुख्य जलवाहिनी असल्यामुळे येथून दररोजच पाणी सोडले जाते व अशी लाखो लिटर पाण्याची गळती दररोजच या रस्त्यावरून होताना दिसत आहे. एकीकडे सोलापुरात 7 दिवसाआड पाणी मिळत आहे म्हणून लोक रस्त्यावर उतरलेले असताना येथे दररोज रस्त्यावर लाखो लिटर पिण्याच्या पाण्याचा अपव्यय होताना दिसत असून महानगरपालिका प्रशासन यावर ठोक कारवाई कधी करणार?